नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातुरात आयकॉन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटल रविवारी भव्य उद्घाटन सोहळा. केंद्रीय मंत्री भागवत कराड यांच्या हस्ते होणार उद्घाटन. सुप्रसिद्ध सिने अभिनेते मकरंद अनासपुरेंसह राजकीय सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची राहणार उपस्थिती. डॉक्टर प्रमोद घुगे यांची माहिती. लातूर येथील पहिल्या किडनी प्रत्यारोपण सेंटरचे तथा आयकॉन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य असा उद्घाटन सोहळा रविवारी 25 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 4 ते रात्री 10 या वेळेमध्ये विविध रंगतदार कार्यक्रमांसह संपन्न होणार आहे. आयकॉन हॉस्पिटलचे उद्घाटन केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते होणार असून समाजातील सर्व स्तरातील नामांकितांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. सिने अभिनेते मकरंद अनासपुरेंसह राजकीय, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील दिग्गजांची प्रमुख उपस्थिती राहणार असल्याची माहिती आयकॉन सुपरस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रमोद प्रभू घुगे आणि डॉक्टर प्रतिभा प्रमोद घुगे यांनी दिली आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथील असलेल्या नामांकित सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर प्रमोद प्रभू घुगे यांनी लातूर येथील अंबाजोगाई रोड लगत जुन्या रेणापूर नाक्यावरील बसस्थानक क्रमांक 2च्या शेजारी आयकॉन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची भव्य अशी नवी वास्तू उभारली आहे. या हॉस्पिटलचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यास लातूरसह भोवतालच्या बीड, धाराशिव, परभणी जिल्ह्यासह पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित राहणार असून या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन आयकॉनचे संचालक दाम्पत्य डॉक्टर प्रमोद घुगे व डॉक्टर सौ प्रतिभा प्रमोद घुगे यांच्यासह संपूर्ण घुगे केंद्रे परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
मी doctor Pramod Prabhuge, director, Icon super speciality hospital, Latur. दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी, वार रविवार, संध्याकाळी 4:30 ते 9 वाजेपर्यंत आयकॉन हॉस्पिटल व किडनी ट्रान्सप्लांट सेंटर याचा भव्य दिव्य शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात येत आहे. तरी या सोहळ्यामध्ये अध्यक्ष म्हणून सहकार महर्षी मान्य श्री दिलीपरावजी देशमुख साहेब, तसेच उद्घाटक म्हणून माननीय नामदार श्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, शुभाशीर्वाद म्हणून हबप सद्गुरू गहिनाथजी महाराज, त्याचबरोबर हबप न्यायाचार्य डॉक्टर श्री नामदेवजी शास्त्री महाराज, त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणून मकरंदजी अनासपुरे, सुप्रसिद्ध फिल्म अभिनेते हे आपल्याकडे येत आहेत. तरी या शुभारंभ सोहळ्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे, एकदा हॉस्पिटलमधील सुविधा बघून घ्याव्यात, त्याचबरोबर या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती. आपल्या विनीत डॉक्टर प्रमोद घुगे, डॉक्टर प्रतिभा घुगे, समस्त घुगे व केंद्रीय परिवार व आयकॉन परिवार, लातूर.